Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तळेगाव ढमढेरे परिसरामध्ये बिबट्याचा सतत वावर आणि पाळीव प्राण्यांवर हल्ले होत असल्याबाबत अनेक वेळा तक्रारी करून देखील वन खात्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने आधीच वन विभागावर ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर असून आता तर चक्क दिवसाढवळ्या बिबट्या रस्त्यावरून जात असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तळेगाव ढमढेरे येथील कवठीचा मळा भोसे वस्ती रोडवर एका शाळकरी विद्यार्थ्याला घरी सोडण्यात चाललेल्या गाडी चालकाला रस्ता ओलांडताना बिबट्या दिसल्याने त्यांनी बिबट्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकून परिसरातील नागरिकांना सावधान केले आहे. सदर परिसरामध्ये 3-4 बिबटे असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले आहे. सध्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांची कामे सुरू असल्याने महिला कामगार, शेतमजूर यांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वन खात्याने तात्काळ दखल घेऊन बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.